आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे व आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते ऋषिकेश सोनवणे यांचा सन्मान. डांगसौंदाणे डांगसौंदाणे येथे राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे व आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते ऋषिकेश राहुल सोनवणे यांनी यू पी एस सीतर्फे I S एसच्या परीक्षेत देशात सत्ताविसावा तर राज्यात दुसरा क्रमांक पटकावल्याने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दादा भुसे यांनी आपल्या मनोगत सांगितले की, राहुल, तुमचा डांगसौंदाणे नव्हे तर पूर्ण नाशिक जिल्हा आपली नोंद ठेवेल. विद्यार्थ्यांनी जर आपल्या अभ्यासात सातत्य ठेवले तर यश गाठायला अवघड नाही. कुठलीच गोष्ट अशक्य नसते, त्यासाठी प्रयत्नही केले तर माणसाला यश हे अगदी सोपे वाटते. बोलताना पुढे असे बोलले की, उत्तर महाराष्ट्राबरोबर पूर्ण महाराष्ट्रातच पावसाची अतिवृष्टी झालेली आहे. हा एक निसर्गाचा खूप कोप म्हणावा लागेल. शासन देखील यासाठी प्रयत्नशील आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी पोलीस उपायुक्त उत्तमराव सोनवणे यांनी केले. संजय सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करताना राज्याचे शिक्षण मंत्री यांच्यासमोर शिक्षकांच्या तक्रारीचा पाडाच वाचला. पुढे सोनवणे बोलले की, आमच्या पश्चिम पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेतील अवस्था दयनीय आहे. तुम्ही अचानक एकदा प्रत्येक शाळेला भेट द्या, तुम्हाला शाळेची परिस्थिती कळेल, असा गंभीर आरोप सोनवणे यांनी शिक्षकांवर केलाय. या प्रश्नाला उत्तर देताना भुसे यांनी त्यांच्या भाषणात सांगितले, शंभर टक्के शिक्षकांमधून शिक्षकांमधून दोन टक्के शिक्षक काम करत नसतील तर अठ्ठ्याण्णव टक्के शिक्षकांना दोष देऊ नका, तरी तुमच्या शब्दाला मान देऊन मी चौकशीचे आदेश देत आहे, असे भुसे यांनी सांगितले. माजी सरपंच कैलास बोरसे यांनी त्यांच्या भाषणात राहुल सोनवणेचे कौतुक केले. शेतकऱ्यांसाठी आम्ही खूप वर्षापासून लढतोय. शासन कर्जमाफीची घोषणा करतोय पण कर्जमाफी करत नाही. याकरिता आपण तात्काळ उपाययोजना करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. बोरसे यांच्या या प्रश्नाला देखील भुसे साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितले, महायुती सरकारने तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी करणार असा निर्णय घेतलेला आहे, असे आश्वासन दिले. तसेच डांगसौंदाणे जिल्हा परिषद शाळेची इमारत धोकेदायक असल्याने त्या ठिकाणी विद्यार्थी बसू नयेत असे लेखी आदेश गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी दिले असून तरी ग्रामस्थ आपल्या पाल्यांना या शाळेत शिकवत आहेत. त्या शाळेची इमारत लवकरात लवकर मंजूर करून बांधकाम करण्यात यावे. यावर भुसे यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तात्काळ इमारत बांधकाम संदर्भात आदेश देत आहेत. अध्यक्षीय भाषणात दीपक विठ्ठल सोनवणे यांनी राहुलचा आदर्श घ्यावा, राहुल यांनी गावाचे नाही तर पूर्ण तालुका व जिल्ह्याचे नाव रोशन केले, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती राहुल राजेंद्र सोनवणे यांनी आपल्या भाषणात पहिली इयत्तापर्यंत शिक्षण कुठे केले, कसे केले हे सांगितले. तर शिक्षण करत असताना मला दर एक दोन वर्षांनी आई आणि वडील शिक्षक असल्याकारणाने दर एक दोन वर्षानंतर शाळा बदल कराव्या लागल्या. काही दिवस मामाकडे, काही दिवस हॉस्टेलला असे करत मी शिक्षणाची नाळ काही तोडली नाही. शिक्षण करत असताना गणिताबद्दल आकर्षण होते. मी जन्मतःच शाळेत हुशार असल्याने मला कुठल्याही प्रकारे शाळेत अडचण आली नाही व यशाचे शिखर गाठले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.
यासाठी त्या इमारतीला आपण निधी उपलब्ध करून द्यावा. मध्यंतरीच्या काळामध्ये या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट झालं, मग स्ट्रक्चर ऑडिट समसमान पद्धतीने आहे, जरा संशयित आहे, तर आमची ती इमारत शालेय विद्यार्थ्यांसाठी नवीन करून द्यावी. गट शिक्षण अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी त्या शाळेमध्ये विद्यार्थी बसू नये अशा पद्धतीने मुख्य दोन मिनिटं त्यांनी शाळेत बसू नये अशा पद्धतीने विनंती त्या ठिकाणी पत्र दिलं आहे शाळेला. तरी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून त्या शाळेच्या इमारतीमध्ये विद्यार्थी बसवत आहोत, तरी शाळेची इमारत चांगल्या पद्धतीने करून द्यावी. तसंच शेतकऱ्यांचे संपूर्ण पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळावी अशी विनंती या प्रसंगी मी करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण मध्ये सांगतायत की साहेबांना लांब जायचं आहे, साहेबांना वेळ नाही, पण या दोन ते तीन गोष्टी आपण लवकरात लवकर करा एवढीच या प्रसंगी विनंती करून या ठिकाणी मी थांबतो.
काही माहिती घेतली आणि या कार्यक्रमाला जाणीवपूर्वक येण्याचा जो निर्णय केला, माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की एका ग्रामीण भागातनं आलेला विद्यार्थी आणि त्यातल्या त्यात आमच्या शिक्षक बंधू भगिनींचा सुपुत्र या ठिकाणी एवढं यश संपादन करतो आहे आणि त्याचा आदर्श पंचक्रोशीच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे, म्हणून मी खास तुम्हाला शुभेच्छा देण्याच्यासाठी आलेलो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित ऋषिकेशच्या आजी आदरणीय लता आई सोनवणेजी, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेल्या आदरणीय सोनवणे, ऋषिकेशचे पिताश्री राहुलजी सोनवणे, आई गीताताई सोनवणे, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेले यतीनजी पगार, माननीय केवलदाजी दळवीजी, कैलासजी बोरसे, उत्तमजी सोनवणे, दीपकजी सोनवणे, नंद सुभाषजी नंदन, निवृत्तीजी सोनवणे त्यामध्ये निश्चिती केली जाईल. त्या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा, कर्जमुक्त करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की याची निश्चितपणे अंमलबजावणी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल. त्याच्यासोबतच आपल्या गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शाळेची इमारत अपेक्षित आहे. मला वाटतं की संजू मामा ऑलरेडी तुम्ही या संदर्भातला जो काही पाठपुरावा करत होता त्या पद्धतीची सूचना आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक यांना केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषदची शाळेची एक चांगली इमारत आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे दिसून येईल, हे पण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. मी वेळेचं भान या ठिकाणी.